कशेळे दोरेवाडी रस्त्याला खड्ड्याचे साम्राज्य. कर्जत तालुक्यात सातत्याने चालू असलेल्या मुसळधार पावसामुळे कशेळे खांडस रस्त्यावरील दोरेवाडी रस्त्याला मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे वाहन चालकांना इथून वाहन चालवताना मोठी कसरत करावी लागत आहे. हा एक स्थानिक मार्ग असून जो कशेळे दोरेवाडी खांडस भागातील गावांना, आजूबाजूच्या परिसरातील गावांना जोडणारा मुख्य मार्ग असून या रस्त्याच्या डांबरीकरणाचे काम करण्यात आले होते. मात्र निकृष्ट दर्जाच्या डांबरीकरणामुळे रस्त्यावरील डांबराचा थर पहिल्याच पावसाळ्यातून निघून गेला. सध्या या मार्गावर मोठ्या प्रमाणात खड्ड्याच्या अतिक्रमणाचे साम्राज्य वास्तव्य समोर येत असल्याने या मार्गावरील प्रवास करणाऱ्या विद्यार्थी, वयोवृद्ध, सामान्य नागरिकांसह वाहन चालकांना या मार्गावर प्रवास करताना या खड्ड्याचा मोठ्या प्रमाणात सामना करावा लागत आहे. तसेच यांना या रस्त्यावरून जीव मुठीत घेऊन प्रवास करण्याची वेळ आली आहे. तसेच कशेळे बाजारपेठेतील नेरळ रस्त्याला सुद्धा मोठा खड्डा पडला असून वाहन चालकांना त्रास होतो. त्यामुळे नागरिका व वाहन चालकांकडून प्रशासकीय अधिकारी यांच्यावर नाराजी व्यक्त केली जात आहे. कर्जत तालुक्यात सर्वाधिक पाऊस पडल्याने तालुक्यातील सर्वच रस्त्याची दुरावस्था झाली आहे. तसेच मागील वर्षी पाऊस पडल्यानंतर रस्ते दुरुस्त न केल्यामुळे यंदाच्या या पावसामुळे रस्त्यावर मोठे खड्डे दिसून येत आहेत. रस्त्याला खड्डे पडल्याने वाहन चालकांना तसेच प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे. कशेळे दोरेवाडी खांडस रस्त्याचा प्रवास करणे फार जिकरीचे झाले आहे. या रस्त्यावर चारही बाजूला पावसामुळे मोठे खड्डे पडले असून वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. हा प्रवास त्रास कमी करण्यासाठी ठेकेदाराने रस्त्यावरील खड्डे बुजवावे अशी मागणी नागरिक, प्रवासी, वाहन चालक यांच्याकडून केली जात आहे. ठेकेदाराने तात्पुरती खडी पसरवून प्रवासी व वाहन चालकांना दिलासा द्यावा अशी मागणी केली जात आहे.